नमस्ते, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी व्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर चला, दुपारचाच व्लॉग हा आपला संध्याकाळी कंटिन्यू होणार आहे. ज्यांनी दुपारचा व्लॉग बघितला असणार आहे त्यांना समजणारच आहे की संध्याकाळीचा व्लॉग मी हा कंटिन्यू केलेला आहे. त्याचं कारण असं की माझा जो व्लॉग आहे तो आहे माहेरचा आणि गटारी स्पेशल व्लॉग होता. गटारी कशी साजरी केली आणि मी माहेरी गेल्यानंतरची जी धमाल मस्ती नाश्ता सगळे काही तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. तर ह्या व्हिडिओच्या स्टार्टिंगच्या आधीच मी तुमची सगळ्यांची मनापासून माफी मागते, कारण की श्रावण सोमवार चालू झालेले आहेत किंवा श्रावण महिना चालू झालेला, तरीही मी नॉनव्हेजचा व्हिडिओ अपलोड करते, पण त्याला इलाज नाही, कारण की कालच आमचं रे संडेलाच आमचं जे काही गटारी वगैरे आहे ती सेलिब्रेट झालेली आणि त्यानंतर मला एडिटिंगला खरंच टाईम भेटला नाही, तर कालच्या कालच मी व्हिडिओ अपलोड करू शकलेली नाही आहे. मला रात्री यायला ऑलमोस्ट साडे अकरा बारा झाले होते माहेरून यायला. त्यानंतर मी काही एडिटिंग वगैरे केली नाही, त्यामुळे कालच तुम्हाला तो व्हिडिओ मिळालेला नाही आहे. तर मनापासून सॉरी की मी सोमवार श्रावण सोमवार चालू झालेले असून सुद्धा नॉनव्हेजची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला व्हिडिओ हा लास्टपर्यंत नक्की बघा, कारण की मस्त धमाल मस्ती दाखवलेली आहे मी थोडीशी आणि नॉनव्हेजचे काहीतरी प्रकार पण तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ हा एंडपर्यंत नक्की बघा. तर चला व्हिडिओला करते आहे सुरुवात. तर आता इथे मी करते आहे ग्रीन चिकनची तयारी. दोन भांड्यांमध्ये चिकन डिवाइड करून घेतलेले, कारण एक चिकन ग्रीन बनवायचं आणि एक चिकन लाल बनवायचं आहे. तर इथे चिकन स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये टाकले आहे हळद आणि मीठ टाकलेलं आहे आणि ग्रीन चिकनसाठीच मी इथे दह्याचा वापर करत आहे, लाल चिकनसाठी नाही. तर इथे आता ग्रीन चिकनची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. इथे दह्या दही वगैरे लावून चिकन छान मॅग्नेट करायला ठेवून दिलेलं आहे आणि दुसरं चिकनसुद्धा मॅग्नेट करायला ठेवून दिलेलं आहे. आणि मॅग्नेट होईपर्यंत चालल्या आहे इकडे वहिनीच्या चपात्या. चपात्या वगैरे झाल्या की मी तुमच्यासोबत पुढची रेसिपीही शेअर करणार आहे. तर ग्रीन चिकनसाठी इथे मी घेतलं आहे अद्रक घेतलं आहे थोडंसं, हिरव्या मिरच्या, पुदिना, परत कोथिंबीर. हे चार इंग्रेडियंट्स तर खूप महत्त्वाचे आहे, याच्याशिवाय ग्रीन चिकन तर होणारच नाही. आणि तुम्ही बघितलं की मी सर्व ग्रीन ग्रीन वस्तू घेतलेल्या आहे म्हणून त्याला ग्रीन चिकन असं नाव पडलेलं असावं मे बी. तर आता ग्रीन चिकनसाठी सर्व इंग्रेडियंट्स एका मिक्सरच्या मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. चांगली फाईन चॉप सॉरी पेस्ट करून घ्यायची त्याची. आणि त्यानंतर इथे आपल्याला ग्रीन चिकनसाठी लागणार आहे कांदा. कांदा पण एकदम असा बारीक कापायचा आहे आपल्याला. आणि नंतर लागणार आहे आपल्याला टोमॅटो. टोमॅटोसुद्धा आपल्याला छान बारीक असं चॉप करून घ्यायचं आहे, कारण आपण ग्रेव्ही तयार करणार नाही आहे. तर ह्या दोन ज्या गोष्टी आहेत टोमॅटो आणि कांदा याची बारीक पेस्ट करायची आहे, सॉरी फाईन चॉप करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचं थोडंसं तरी आपल्याला ग्रेव्ही त्याच्यामधून तयार होईल. त्यासाठी या दोन्ही गोष्टी आपल्याला छान फाईन चॉप करून घ्यायच्या आहे. आणि मग त्यानंतर इथे बघा कॅमेरामॅनना याला तर काही सुचतच नाही असं वाटतं मला सारखं.
त्यानंतर इथे आपल्याला करायचं आहे कांदा, कांद्याला फोडणी द्यायची. तेल गरम झाल्यानंतर जिरे, मोहरी आणि कांदा हे चांगलं लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर याच्यामध्ये टाकायची आपण जी काही ग्रीन पेस्ट तयार केली होती, पुदिना, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर याची जी काही पेस्ट तयार केली होती ती पण छान अशी आपल्याला परतवून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकायची आहे हळद. हळद टाकल्यानंतरही छान हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लास्टला टाकायचे आहे टोमॅटो. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि थोडीशी थिकनेस येईल असं ग्रेव्ही तयार करायची आहे. इथे थोडंसं सकाळचं बटर उरलं होतं ते म्हटलं चला आता वापरून घेऊया वाया जाण्यापेक्षा, ते बटरही टाकलं, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं आणि त्यानंतर याच्यामध्ये सोडलं आहे मॅग्नेट केलेलं चिकन. चिकन सो टाकल्यानंतर छानपैकी असं हलवून घ्यायचं आणि इथे मी पाण्याचा थेंबभरही वापर करणार नाही आहे, कारण की टोमॅटोला पाणी सुटतं, दह्यालाही पाणी सुटतं आणि प्लस आपण मीठ टाकतो, त्यामुळे ह्या चिकनच्या भाजीला पाणी हे सुटत असतं. त्याच पा वाफेवरती आपल्याला हे चिकन छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. तर चला आता झाकण ठेवून चिकन शिजवून घेते आणि तुम्हाला आता दाखवते की मी पाणी न टाकता सुद्धा चिकनला बघा किती सारं असं तेल आणि पाणी सुटलेलं आहे. तर याच्यामध्येच आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. तर सांगा मला कशी वाटली तुम्हाला रेसिपी, आलं की नाही तोंडाला पाणी आणि जरा काही वेगळी रेसिपी वाटली असेल, साधी सिंपल अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि पण ती पुढच्या गटारीला, आता नाही, आता महिनाभर आपल्याला नॉनव्हेज खायचं नाही आहे, तर महिना संपू द्या आणि माझी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर चला बाबा, आता माझं तर झालंय किचनचं काम, ग्रीन चिकन माझं बनवून झालेलं आहे. आता वहिनी इथे लागली आहे तिच्या तिचं तिच्या पद्धतीचं चिकन बनवायला. तर तिने इथे तेल गरम केलेलं आहे आणि इथे साधं सिंपल पद्धतीचं रेग्युलर जसं आपण चिकन बनवतो त्याच पद्धतीचं चिकन इथे बनवत आहे. म्हणजेच कांदा टोमॅटो भाजून घ्यायचा आहे, खोबरं भाजून घ्यायचं आहे, ते मिक्सरला ग्राइंड करायचं आहे आणि ते छान असं परतवून घ्यायचं आहे. आणि इथे परत माझ्या भाऊरायाची झाली आहे किचनमध्ये एंट्री आणि किचनमध्ये एंट्री झाल्यानंतर तो मस्त असा मसाला फ्राय करायचं त्याचं काम चालू आहे. थोडं अक्षुला मसाला हलवू दे. सकाळी काय म्हणतात ते, काय केलं आपण डोसे करताना तूच आलाय.
अरे मग बस काय, मीच करतो मग सगळं रोज. काय सांगायचं माहिती का आता? हा?
का ग अक्षु, तू नाही करत? तिला तर दिसू दे ना तुझ्या आडून, ती दिसत पण
काय करत
तेच करता, मी नाही करत.
नाही.
मग करते का काही तू? तिला काही जमतच नाही माहिती आहे का? फक्त बघ मसाला कापून दिला फक्त, असा सगळं मीच करायचं. आता काय दे दुसरा दे, तो पण कापता येत नाही तिला. बघितलं हे असं आहे. टाकू का दोन्ही पण?
मला काय माहिती आता बनवता ना त्या.
छी, दाताने कापतो. छी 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 छी.
आम्ही गावठी माणसं आहे. हं.
भांड्या फेकून दे जरा. तिकडे तिकडे.
तर बघितलं ना किती वेळ येत नाही दोघं जण असेच भांडत क भांडण करत असतात. टॉम अँड जेरी आहे अगदी. आणि ते असे तुझं माझं पटेना तुझ्या वाचून करमेना असं काहीतरी म्हण आहे ना, ती म्हण इथे नक्की लागू होते. तर चला आता इथे मस्त असं भाजीला फोडणी देईपर्यंत इकडे आपण काढत आहोत सूप. आणि हे सूप कोणाकोणाला आवडतं मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मला भाजीपेक्षा तर हे सूपच खूप आव आवडतं. चांगलं हेल्दी पण असतं आणि टेस्टी पण असतं खूप छान. तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की हे सूप कोणाकोणाला आवडतं. तर इथे बघा चेअर्स चेअर्स करायची कामं चालू आहे. गटारी आहे ना, चेअर्स तर झालीच पाहिजे हो की नाही. तर आता इथे मस्तपैकी चिकन तयार झालेलं आहे आणि फायनली त्यामध्ये रस्सा पडणार आहे येलो येलो कलरचा. आणि मला सांगा कमेंट्समध्ये की तुम्हाला माझी आजची गटारी स्पेशल आवडते की नाही. शूट केला तर होतं, डाक टाकू की नको टाकू हे पण झालं होतं, कारण की मी आधी नॉनव्हेजचे इतक्या काही रेसिपी शेअर करत नाही. कसं आहे ना, आपले सबस्क्रायबर आपल्याला माहीत नाही आहे कोणाला आवडतं कोणाला आवडत नाही, कोण व्हेज आहे कोण नॉनव्हेज आहे हे काही आयडिया नसल्यामुळे नॉनव्हेजच्या जास्त रेसिपी मी शेअर करत नसते. तर इथे मस्त अशी तरीदार भाजी झालेली आहे रेडी. आणि माझं किचनचं काम झालेलं आहे, भाऊचं पण किचनचं काम झालेलं आहे ना. आता आमच्या हजबंडची एंट्री झालेली आहे फायनली किचनमध्ये. आमच्या हजबंड किचनमध्ये आले नाही तर किचनचं जे काही अन्न पूर्ण म्हणतो ना ते पूर्ण काही होत नाही. तर इथे बहीण भाऊ मिळून मस्तपैकी आता फिश फ्राय तयार करणार आहेत. आणि इथे झालेला आहे मसाला तयार.
जो काही
फिश फ्रायला जो मसाला लागतो तो रेडी झालेला आहे आणि त्यावर पिळलं गेलेला आहे मस्त खट्टं मिठं असं लिंबू. तर माझे मिस्टरच फिश फ्राय हे करत असतात. आणि बघा ना आता इथे मस्त गरमागरम फिश तर तयार होताच आहे. आणि बाहेर पडतोय छानसा असा पाऊस, बाहेर पडणारा पाऊस, थंडगार आणि गरमागरम फिश, आहा हा काय कॉम्बिनेशन होतं तुम्हाला सांगू ना. कालचा माझा दिवस इतका छान गेलेला आहे माहेरी, एक नंबर असा मस्त काही दिवस गेलेला होता, कारण की बाहेर इतकं छान वातावरण झालेलं होतं. आणि नाशिकला आहे ना काल खरंच मुसळधार पाऊस झालेला होता. आता तुम्ही सांगा मला, फिश फ्राय झालं, परत चिकन झालं, ग्रीन चिकन झालं, तरीही आमच्या साहेबांना खायची होती हा मस्तपैकी चटकदार अशी डाळ. तर त्या डाळीवरती त्यांनी छान कांदा, टोमॅटो, लिंबू पिळून छान अशी चटकदार डाळ तयार केलेली आहे. तर इतके सारे आयटम खाण्याचे आज मी नुसती खाण्याचंच तुमच्यासोबत शेअर करते. काय म्हणाल ना तुम्ही पण, मस्त कुरकुरीत असा आवाज येतोय त्या डाळीचा, हा तोंडाला पाणी सुटलं होतं माझ्या तर खरंच काय सांगू तुम्हाला.
हम्म.
बरोबर.
ओके का? अ, चला बारा.
मी काजीच्या काय झाल्यानंतर तिकडे काय करतो?
साल्या मेवण्यांची मजाक मस्ती काही संपत नाही. आणि इथे पण पप्पांनी घेतला आहे मस्त एक घास कुरकुरीत डाळीचा. आणि त्यानंतर आम्ही बसलेलो आहोत फायनली जेवण करायला. तर या तुम्ही पण सर्वजण जेवण करायला. तर बघा आता छान जेवणाचा आस्वाद घेतो. गटारी अशी आमची ह्या पद्धतीने सेलिब्रेट झालेली आहे. खूप मजाक मस्ती वगैरे कॉमेडी पण झाली, पण घरामध्ये जोरात गाणे लावून दिलेले होते आम्ही, तर मग कॉपीराईट येईल ना, त्यामुळे मग मी काही काही ठिकाणी व्हॉइस ओव्हर केलेला आहे. जेवण वगैरे झाल्यानंतर स्वीट स्वीटचं असं मस्त थंडगार असं आईस्क्रीम तो बनता आहे ना. आता तुम्ही बाहेर अंधार बघू शकता, मला अख्खा दिवस इथे गेलेला आहे माझा. आणि त्यानंतर निघायच्या टायमिंगला फायनली मस्त काही असं अक्षूनी मला आम्हाला सर्वांना आईस्क्रीम सर्व केलेली आहे. तर या तुम्ही आईस्क्रीमचा स्वाद घेण्यासाठी. व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो ना, त्यामुळे खूप सारे असे मोमेंट येते मी काही कॅप्चर केलेले नाही आहे.
मग
सो
चष्मा.
अय मेंटल, शूटिंग चालू आहे ना.
अहो, ती बोलली ना असं जवळ सारखं असं म्हणून असं. अरे ते फोटे छोटी फ्रेम आहे, जवळ आहे ना तू अशी. हा, येस.
असं छोटी फ्रेम आल्या.
मग
छान आहे भाऊ.
भाऊ छानच आहे.
आईस्क्रीम पण छान आहे.
वेदांतला आलाय गुचाटा. वेदांत,
वा.
वेदांतला काय गुचाटा आला?
हम्म.
उशीच्या मागे लपतोय, पडदेल मागे आईस्क्रीम. तर कसा वाटला आमचा गटारी स्पेशल ब्लॉग माझ्या माहेरचा? कशी वाटली माझी green chicken recipe and green chip <laughs> green chicken रेसिपीचीच video किंवा मग रेसिपी मी ही डिटेल सांगितलेली आहे, बाकीची काही डिटेल सांगितली नाही कारण त्या सगळ्या बेसिक होत्या. आणि I think green चिकनची पण रेसिपी तुम्हाला माहीत असेल, पण माझी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर कसं वाटलं माझे माहेरचे लोक, माझा माहेरचा व्लॉग, आणि आज काहीतरी वेगळं घेऊन आले ते तुमच्यासाठी, तर I hope आवडलं असणार आहे. आणि या आधीचाही व्हिडिओ तुम्ही बघितला असणार, कारण तो मी टाकला होता दुपारी, याच कारणासाठी की व्हिडिओ खूप लॉंग होऊन जातो, कारण मी गेली होती सकाळपासूनच माहेरी. तर मग सकाळचा सकाळपासूनचा व्हिडिओ तर संध्याकाळपर्यंत व्हिडिओ खूप लॉंग होऊन जातो आणि मग बघणारे कंटाळा करतात बघायला. त्यामुळे मग मी काय केलं की अर्धा भाग दुपारी अपलोड केला आणि अर्धा भाग आज संध्याकाळी सात वाजता अपलोड होणार आहे आपल्या रेग्युलर टायमिंगवरती. आणि हो, सगळ्यांची मनापासून माफी मागते, कारण श्रावण सोमवार चालू झालेले आहेत, आपला श्रावणचा महिना चालू झालेला आहे, तरीही मी नॉनव्हेजचा व्हिडिओ हा अपलोड करते, त्यासाठी प्लीज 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 मनापासून सॉरी. पण काय करणार, ब्लॉग होता, माझ्या डेली रुटीनमध्ये जे काही चालतं ते तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, म्हणून तो ब्लॉग मी शेअर केलेला आहे. सो चला, तो ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, आवडला तर लाईक करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.